Mumbai शहर आणि उपनगरामध्ये आज मुसळधार पावसाची शक्यता. रायगड, रत्नागिरीसह Nashik, Pune, सातारा आणि कोल्हापुरात सुद्धा पावसाचा ऑरेंज अलर्ट. पुण्याच्या धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरूच. खडकवासलामध्ये धरणाची पाणी पातळी सहासष्ट टक्क्यांवर. मुठा नदीच्या विसर्गात टप्प्याटप्प्यानं वाढ. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला पुन्हा मंजुरी. वीस हजार कोटींची तरतूद. साडेतीन शक्तीपीठ, दोन ज्योतिर्लिंग, पंढरपूरसह अठरा तीर्थक्षेत्र जोडणार. महायुतीचा ड्रीम प्रोजेक्ट शक्तीपीठ महामार्गाबाबत कॅबिनेटमध्ये नाराजी नाट्य. मंत्री प्रकाश आबिटकर, मंत्री हसन मुश्रीफ नाराज. तर शेतकऱ्यांची बाजू मांडणं म्हणजे नाराजी नव्हे, आबिटकर यांची प्रतिक्रिया. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून तीव्र विरोध. सोलापूर, Dharashiv मध्ये शेतकरी एकवटले. शेतकऱ्यांकडून एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द अशा अधिकाऱ्यांसमोरच घोषणा. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या पॅनलची सरशी. निलकंठेश्वर पॅनलची विजयाकडे वाटचाल. तावरेंच्या सहकार बचाव शेतकरी पॅनलची कडवी लढत. सरकारमध्ये मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीनं सहकारी संस्थांच्या निवडणुका लढवू नये. अनौपचारिक गप्पांमध्ये नाव न घेता शरद पवार यांचा अजित पवारांना टोला. आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण. देशभरात भाजपकडून आज काळा दिवस पाळला जाणार. विविध कार्यक्रमांचं आयोजन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपाचं एकच भाजपाचं नंबर एकचं मिशन. मंत्र्यांना विभागनिहाय जबाबदारीचं वाटप. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पाच महिन्यात आठ टक्के मतदार वाढले. राहुल गांधींचा नवा आरोप. फडणवीसांचा पलटवार. महाविकास आघाडीच्या विजयी उमेदवारांची आकडेवारी सादर. Amravati जिल्हा बँक प्रकरणात बच्चू कडूंना मोठा दिलासा. बच्चू कडू यांचे जिल्हा बँकेचे अध्यक्षपद आणि संचालकपद कायम. विभागीय सहनिबंधकांच्या निर्णयाला Nagpur हायकोर्टाची स्थगिती. मशिदीवरील भोंग्यांबाबत अजित पवार यांनी बोलावली बैठक. पोलीस महासंचालक, Mumbai पोलीस आयुक्त सुद्धा उपस्थित राहणार.
बारमध्ये अश्लील नृत्य बघणे हा गुन्हा नाही, Mumbai हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्वाळा. पड-, पकडलेल्या व्यक्तीवरील गुन्हा रद्द. रेल्वेचा पाचशे किलोमीटरच्या पुढचा प्रवास महागणार. मेल एक्सप्रेसच्या किमतीमध्ये प्रति किलोमीटर एक पैशाची दरवाढ, तर एसीचं भाडं किलोमीटरसाठी दोन पैशांनी महागणार. प्रॉव्हिडंट फंडाच्या ह-, खात्यामधून आपत्कालीन स्थितीमध्ये आता पाच लाख काढता येणार, केंद्रीय मंत्री मनसुख मांडवीय यांची माहिती. ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करण्याचा दिला सल्ला. Mumbai महानगरातील मेट्रोशी संबंधित बारा हजार कोटींहून अधिकच्या कामांना मंजुरी. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एम एम आर डी एच्या बैठकीत निर्णय. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं जेजुरी नगरीमध्ये Bhandara च्या उधळीत स्वागत. आज माऊलींची पालखी वाल्हेच्या दिशेनं जाणार. तुकोबांची पालखी वरवंडवरून उंडवडी गवळ्याची गावाकडे. पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांना पत्रकारिता पुरस्कार जाहीर. पत्रकारितेच्या क्षेत्रातील कार्याचा लोकमान्य टिळक जीवनगौरव पुरस्कार देत राज्य सरकारकडून गौरव. इराण आणि इस्रायलकडून सशर्त शस्त्रसंधीची अधिकृत घोषणा. दोन्ही देशांकडून युद्धात विजयाचा दावा. ट्रम्प यांच्या मध्यस्थीला अखेर यश. सूर्यप्रकाशाची उष्णता साठवून ठेवणारी थर्मोकेमिकल प्रणाली I I T Mumbai कडून विकसित. हिमालयामध्ये उन्हाळ्यातील उष्णतेचा हिवाळ्यात करता येणार वापर.